चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
प्रदूषण करणाऱ्यावर कारवाई करा, दानोळीतील कृती समितीची मागणी, अधिकाऱ्यांना निवेदन. वारणा व पंचगंगा नद्यांमध्ये प्रदूषण करणाऱ्या कारखानदारांचा शोध घेऊन त्यांच्यावर जल कायद्यान्वये तत्काळ कायदेशीर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास प्रदूषण नियंत्रण विभागाच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा वारणा बचाव कृती समितीचे अध्यक्ष महादेव धनवडे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रमोद माने यांना निवेदनाद्वारे दिला.
आज या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसमध्ये आम्ही शिवाजीराव माने साहेब, त्याचप्रमाणे दानोळी, कुंभोज आणि वारणा काठच्या सर्व लोकांनी येऊन, त्याचप्रमाणे पश्चिमी काठचे सुद्धा या ठिकाणी मंडळी आलेली आहे. यांनी आम्ही येऊन या ठिकाणी त्या प्रदूषण महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी ज्या कारखान्यानं या वारणा नदीमध्ये मळी मिश्रित आणि केमिकल मिश्रित पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं प्रचंड अशा पद्धतीचे जलचरहानी त्या ठिकाणी झालेली आहे आणि मोठमोठे मासे, त्याचबरोबर मगरी त्या मृत झालेल्या आहे आणि याला जबाबदार कोण अशा पद्धतीचा सवाल आम्ही या ठिकाणी येऊन उपस्थित केलेला आहे. आणि या पाण्याला दूषित करणारे जे कारखाने आहेत ते कारखाने ताबडतोब बंद करण्यात यावेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची आम्ही सर्वांनी या ठिकाणी जोरदारपणे मागणी केलेली आहे. आणि ही जर मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही या ठिकाणी या ऑफिसला घेराव घालून हे ऑफिस बंद पाडण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि त्यामुळे आमच्या या मागण्यांचा ताबडतोब या ठिकाणी विचार करून हे कारखान्यावर कायदेशीर कारवाई करून कारखाने बंद करण्यात यावेत आणि इथून पुढे अशा पद्धतीचं प्रदूषण मुक्त नदी ठेवावी अशी आमची या ठिकाणी कळकळीची सर्वांना मागणी आहे, जोरदार मागणी आहे. नाहीतर या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी शिवाजी माने, सदाशिव कुलकर्णी, बाळकृष्ण पाटील, सुभाष सुतार, केशव राऊत, गुंडू दळवी, राजेंद्र हेरवाडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.